आपले मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्याशी चर्चा झाली होती आणि आज मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची देखील चर्चा झाली आणि मी आणि माझ्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा मुंबई प्रदेश कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करण्याचा आमचा निश्चित झालेला आहे. आणि पाचोरा भडगाव मतदारसंघातील कार्यकर्त्यांसाठी पाचोरामध्ये देखील भव्य मेळावा आयोजन करण्याचं असं आमचं या ठिकाणी ठरलेलं आहे. राष्ट्रवादीचे आता दोन राष्ट्रवादी झालेले आहेत, एक अजितदादा गट आणि एक पवारसाहेब गट. आणि जे काही आज आम्ही पाहतोय चित्र की पक्षामध्ये काम करत असताना तुम्ही बघितलं की मी अपक्ष निवडणूक लढलो आणि म्हणून माझ्यावर जे काही पक्षाने काही विश्वास यावेळेस काही दाखवला नाही आणि म्हणून नाराजी प्रचंड अशी आमची होतीच. आज जरी अजितदादा गटामध्ये मी मागच्या काळामध्ये होतो तरीसुद्धा कार्यकर्त्यांची मानसिकता ही आज राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये असलेली सत्ता, भारतीय जनता पक्षाचं असलेलं कामकाज किंवा त्यांचं सरकारामधलं काम जे शेतकऱ्यांप्रती किंवा नोकरदारप्रती जे काही काम करण्याची पद्धत राज्य शासनाची आणि केंद्राची आहे, त्यामध्ये कार्यकर्त्यांची इच्छा झाली की आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला पाहिजे आणि म्हणून आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.